नमस्कार, आज आपण आलो आहे सत्यजित जाधव, अ, माळशिरस तालुक्यातील मळोली या गावामध्ये. आज आपण त्यांच्याकडूनच ऐकून घेऊया डाळिंब बागेतील त्यांना आतापर्यंत कसे अ, उपाययोजना केल्या किंवा कसं खत व्यवस्थापन केलं, त्याबद्दल सविस्तर त्यांच्याकडूनच माहिती ऐकून घेऊया.
नमस्कार, सत्यजित जयसिंगराव जाधव, राहणार मळोली, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अ, ह्या बागेमध्ये आपले टो किती झाडांची संख्या आहे टोटल आणि कितवा भार आहे?
साडे सोळाशे ते सतराशे झाडं आहेत आणि हा दुसरा बहार आहे.
बर. दुसरा भार आहे. बर.
हां, पहिल्या बहारात काय एवढं काय खास नव्हतं आणि
पहिल्या भारात आ- किती निघालं होतं सरासरी उत्पन्न?
बारा दहा ते बारा टनाच्या आसपास निघलं होतं.
ओके.
हां, पण झाडंही नव्हतं आणि मालात काही नव्हतं, असं एवढा काय बघायसारखा नव्हता, म्हणजे माझं मला जीव वाटत नव्हतं बागेत.
बर. ओके. बर.
त्यानंतर मग ते लक्ष्मी ॲग्रोचे आमचे जोडीदार ऋषी,
म्हणजे तो कंपनीशी ओळख तुमची लक्ष्मी ॲग्रो थ्रू झाली.
हा अक्ष लक्ष्मी ॲग्रोचे ऋषीभैया एकतपुरे यांनी सांगितलं आणि ॲग्रोचे इथं बागा आहेत.
हां. बर.
मग आम्ही पाहिल्या त्यांच्या देशमुखांच्या त्या हा हा बागा पाहिल्या, आम्हाला फार आव हो आम्हाला फार आवडल्या त्या.
देशमुखांच्या वगैरे बागा पाहिल्या, काळे सरांच्या वगैरे बागा पाहिल्या. बर.
आणि त्यानंतर मग त्यांनी सर्वदे सरांचा नंबर दिला, त्यांनी व्हिजिट केल्यानंतर पहिला अर्धा किलोचाच दिला डोस.
ओके. म्हणजे कंपनीचे एम्प्लॉई बर बर कंपनीचे एम्प्लॉई हे सरोदे सरांना आपल्याला आपल्याला वेळोवेळी व्हिजिट दिली आणि त्यांना मार्गदर्शन केलं.
आता वाटतं एक किलोचा दिला असता तर बरं झालं असतं. हो, दिले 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 वेळेवर दिले.
बर. आता मग आपण ह्या बागेला खत कसे कसे वापरले, म्हणजे किती? हां.
पहिला रेस्ट पिरियडला अर्धा किलोनं वापरला, परत एकनंच वापरायला पाहिजे होता मी, पण हा अर्ध्यानं वापरला पहिला होता.
बर. हां, तिथं तुमचं म्हणणं होतं की अर्ध्याच्या ऐवजी एक किलो वापरायला पाहिजे होता. हम्म. पण अर्ध्यानंच वापरलं, पहिलं वेळ होती म्हणून. हम्म.
आणि दुसरा एक किलोनं भरला आणि तिसरा तीन किलोनं भरला, दोन किलोनं भरला आपण.
बर. दोन किलोनं भरलं.
हां, आणि
बर. त्याच्या खतांचं खतं तुम्ही शेड्यूल प्रमाणे भरल्यामुळं काय झाडामध्ये काय चेंजेस झाले जाणवले तुम्हाला?
हो अतिशय झाडं चांगले आहेत आणि झाडात आता पुढच्याला सुद्धा अतिशय चांगलं हे होणार आहेत. काळी स्ट्रॉंग स्टोरेज झालेलं आहे, बुंदा मोठा झालेला आहे विशेषतः, आणि झालेला आणि हो ग्रोथ चांगले आहे, फळांना शायनिंग चांगलं आले, त्यामुळं कलर चांगला आला आहे.
ओके. झाडांची ग्रोथ चांगली झाली तुमच्या म्हणण्याप्रमाणे. ओके.
म्हणजे असा कलर मी माझ्या पहिल्यांदा ह्याच्यात बघतोय, माझी स्वतःच्या बागेत.
म्हणजे स्वतःच्या बागेत. हां.
म्हणजे मी ह्याच्या आधी बी पाच सात वर्ष बाग केली ती, मध्ये काढून परत ही केली, पण पहिल्यांदाच असा कलर एवढं शायनिंग पाहतोय मी.
बर. हम्म. म्हणजे ठीक आहे. आणि ॲग्रोचं तुम्ही खते वापरले, त्यांचं व्यवस्थापन वापरलं, त्याबद्दल कलर वगैरे चा- चांगला आला.
आता खूप चांगला, अतिशय चांगला, हो चांगला आलाय.
बरं. आणि ॲग्रोचं जे शेड्यूल आहे आपलं स्प्रेचं वगैरे, त्याच्यामुळे काय तुम्हाला फरक जाणवला का?
हो चांगला आहे शेड्यूलसुद्धा.
हां.
आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांसाठी कमी ह्याच्यात कमी खर्चाचं शेड्यूल आहे, नाही तर दुसऱ्यांचं फार असतात.
खर्च. हां. ओके. म्हणजे कमी खर्चामध्ये उत्पन्नाचं.
हो, म्हणजे आमचं आम्ही जरी केलं, आम्ही एक दिवसाआड फवारा मारायचो, तुमच्या ह्याच्यामुळं आम्हाला आठ सात आठ दिवसातून एक फवारा आहे, म्हणजे हा पाच दिवसानंतर, म्हणजे जवळजवळ महिन्यात दोन तीन फवार वाचलं तरी एवढ्या मोठ्या बागेत एक पगार पाच पाच हजाराचा होतो.
हां. ओके. नाही, सरासरी चार दिवसानंतर, पाच दिवसानंतरनच आहे ना? हो, बरोबर आहे.
असे पंधरा हजार जरी महिन्याला वाचले तरी सहा महिन्याचे एक लाख रुपये जवळजवळ त्या फवाऱ्या वाटे.
म्हणजे ते पण खर्चात पण बचत बचत झाली आपली आणि औषधांची पण बचत झाली.
हो झाले झाले झाले, हो औषधांचे झालेले.
त्यामुळं एकदम चांगला आहे, समाधानी, खूप समाधानी आहे.
समाधानी आहे.
आता आता बा रेड स्पिरिटला एक किलोनच ते काय सर्व सरांना आत्ताच म्हणलं आता एक किलोनच टाकू.
बर बर आता आपलं अनायसे आपण ह्या बागेत आज आलोय, तर आज ह्या बागेचं हार्वेस्टिंग पण चालू आहे, ते थोड्या वेळाने तुम्हाला दाखवूच आपण.
हो,
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की किती उत्पन्न निघेल असं वाटतंय तुम्हाला?
आम्ही आता वीस टन धरले, काय प्लस मायनस काय तर होईल, पण आहे एकूण आहे.
हां, काय प्लस मायनस होईल आणखी? ओके. आणि तुम्हाला आता काय वाटतं की जर आपण परत समजा पुढच्या भाराला पण अनेय ॲग्रोची खतं वापरली, शेड्यूल व्यवस्थित वापरलं तर किती उत्पन्न वाढू शकते तुम्हाला?
आणि
तुम्हाला काय अपेक्षा आहे?
पुढच्या वेळेस कमीत कमी दहा टनानं वाढेल. आता जे वीस म्हणजे तीस टनापर्यंत जाईल पुढच्या.
ओके, तीस टनापर्यंत जाईल अशी अपेक्षा आहे सरांची.
हो हो पुढच्या वेळेस जाईल.
ओके,
आणि साईज वाढणार, त्यामुळे दर अजून आता एकशे अठरा मिळाला आहे, पन्नास पन्नास प्लस पन्नास प्लस म्हणजे सरसकट दिला आपण सरलाट.
एकशे अठरा मिळाला सरांना दर आता एकशे अठरा मिळाला. ओके, सरसकट दिला आणखीन. हा, म्हणजे पन्नास ग्रॅमच्या पासून पुढचे फळ सगळे सरसकट एकशे अठरा रुपये दरानं दिलेले आणि ते पण जाग्यावरनं घेऊन गेलेले.
हा न दिले. हो हो जाग्यावर नेतो. हो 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 शायनिंग म्हणजे दोनच मिनिटात एक व्यापारी आला एकशे तीसनं मागत होता, पण आपला व्यवहार ठरलाय हा, त्यामुळं
हे पण चांगली गोष्ट आहे. म्हणजे शायनिंग वगैरे आपण ऑलरेडी व्यवहार झाला. हा, म्हणजे बघा प्रेक्षकांनो की सरासरी सरांना ऑलरेडी एक व्यवहार केला होता एकशे अठरा, पण त्याच्यानंतर अर्ध्या एक तासानं दुसरा व्यापारी आला, तो एकशे तीस न मागत होता. पण सरांना तसं न करता ऑलरेडी जे व्यापाऱ्याला शब्द दिला त्याप्रमाणे त्या माणसालाच देऊन टाक.
आपण हा हो
बरं, अनेय ॲग्रोची कोणती कोणती खतं वापरली तुम्ही मेनली?
श्रीदा सप्लिमेंट परत परत ten X plus booster, परत ऑप्टिमाइज निमॅटोचं आहे, हा फ्रूट ऑप्टिमाइज निमॅटो सॉईल सुद्धा सगळं वापरलेलं आहे, सगळं सगळं चांगलं आहे.
हां, Shrida Shrida supplement, ten X plus, booster, nematode, हां, फ्रूट ऑप्टिमाइज, सॉइल सुधार, म्हणजे हे सगळे सरांना वापरले आहेत.
आणि टेन एक्स तर एवढं जबरदस्त, मी मकावरही मारले, मकाची पानंही मोठी झालीत.
ओके, म्हणजे म्हणजे सरांना बागेत वापरता वापरताना आपलं स्वतःच्या मका वगैरे आहे तर त्याच्यामध्ये फवारल्यानंतर त्याची पानं वाढली.
<laughs> सेल
म्हणजे टेनेक्स तसं कामच करतं, कुठल्याही तुमच्या ह्याच्यावर वापरा, त्याला काळोखी येण्याचं वगैरे सगळं काही काम करतं
चांगलं आहे, चांगलं आहे, अतिशय जबरदस्त आहे. हां चांगलं. अहो टेन एक्स मारल्यावर पाच सहा दिवस झाडाकडे बघू वाटत नाही, एवढी तेजी.
तेज.
हां म्हणजे जबरदस्त.
ओके, बर. आता सर आपल्या प्रेक्षकांना काय सांगू शकाल तुम्ही, म्हणजे तुमचा अनुभव काय सांगू शकाल?
काय प्रेक्षका म्हणजे जे कोण बागायतदार असतील त्यांनी कमी खर्चात करायचं असं तर, आणि सेंद्रिय आहे त्यात महत्त्वाचं सेंद्रिय आहे, त्यामुळं वळावं अशी हा
शेतकरी असतील आपले, हा सगळ्यात महत्वाचं सेंद्रिय आहे, हा अपेक्षा आहे. म्हणजे सरांचं असं म्हणणं की जे शेतकऱ्यांना एकदा करून पाहिजे तर त्यांना एकदा अनुभव घेऊन बघावं त्यांचं, त्याबद्दल काय त्यांना स्वतःला महत्व आलंय.
एकदा अनुभव घ्यावा.
आणि हे बघा आता म्हणजे फळांचे सगळ्या तुम्ही बघतच असाल, फळाचं प्रमाण पण कसं वाढलं, जास्त वाढले, त्यामुळे काय पीएच मेंटेन गेल्या वर्षी गांडूळच नव्हतं.
वाढलेलं आहे, वाढलं आहे भरपूर आहे. हो, गेल्या वर्षी गांडूळच नव्हतं नव्हतं नाही नाही. आता मी कारण मी कसं आहे, मी पहिल्यापासून मुळीवर बघणारा माणूस शेतकरी आहे, पण त्या मुळी बघायचो पण गांडूळ नसायचं.
नाही माणूस आहे, बरोबर आहे की. हा
ह्यावेळेस असं उकरलं की पाच सहा पाच सहा गांडूळ दिसायचे.
हा हे बघा आता म्हणजे हे झाड जर बघत असाल शेतकरी आपण तर बघा कसे आहेत बघा, चार चार पाच पाच फळे एका एका ठिकाणी आणि सरासरी एकसारखी साईज आहे काय काय ठिकाणी. धन्यवाद सर. पण जाता जाता एक शेतकऱ्यांसाठी काय मेसेज द्याल आपण?
शेतकऱ्यांनी जरूर वा खत वापरावं, त्यामुळं गांडुळांची संख्या प्रचंड वाढते आणि गांडूळ वाढले की आता कोणाला सांगायची काय आवश्यक नाही गांडूळ.
ग- गरजच नाही म्हणजे.
हां, म्हणजे ते आल्यावर बऱ्यापैकी रोग कमी येत आहेत आणि त्यामुळं झाडाचं मा मातीचं सेंद्रिय कर्ब बी बरोबर वाढतंय, शेण रेशो सुधारतोय आणि झाडावर जर शेण रेशो आणि हे वाढलं तर अं, रोग ऑटोमॅटिक कमी येतात.
ओके. कमी येतात. सीएन रेशो वाढल्यामुळे
म्हणजे त्यामुळं प्रत्येकानं, मला तर असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यानं Aney Agro वापरावं, एकदा अनुभव घ्यावा, त्यानंतर तुम्ही कधी ते खत सोडणार नाही.
अनुभव घ्यायला काही हरकत नाही.